आपण पाहत आहात सत्य आणि रोखठोक बातम्या दाखवणारा न्यूज चॅनल, आपलं कोल्हापूर न्यूज.
कोतोली येथे श्री बालाजी फर्निचर मॉलचे उद्घाटन पैजारवाडी येथील ओम चैतन्य गुरुमाऊली यांच्या हस्ते करण्यात आले. या मॉलसाठी बाबासाहेब पाटील, अरुण कदम, सुनील पाटील यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. पन्हाळा तालुक्यातील मानेवाडी कोतोली मेन रोडवर तेजस्विनी हॉलसमोर श्री बालाजी फर्निचर मॉलचे उद्घाटन पैजारवाडी येथील ओम चैतन्य गुरुमाऊली यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कोतोली परिसरामध्ये अशा पद्धतीची सर्वात मोठी शोरूम असल्याने उद्घाटन प्रसंगी नागरिकांनी मोठी गर्दी केली. मॉलमध्ये सोफा सेट, बेड, तिजोरी, कपाटे, आरामदायी खुर्च्या, सोफा कोच, डायनिंग टेबल, लाकडी मंदिरे विक्रीसाठी ठेवण्यात आली आहेत. वाजवी दरामध्ये साहित्य उपलब्ध असल्याने उद्घाटनादिवशीच अनेक नागरिकांनी खरेदी केली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कोतोली बँक ऑफ इंडियाचे मॅनेजर अक्षय रेगे व क्रेडिट मॅनेजर अंकुश बन्सल उपस्थित होते. तर कार्यक्रमासाठी सागर कदम, अनिल पाटील, शुभम पाटील हे तीन पार्टनर व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपलं कोल्हापूर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.